लगभग तयारी झाली, बॅग पॅक झाली. आता सगळं सामान पकडून आता चाललो दुकानाकडे. तिथंच ट्रॅव्हल्स लागली आहे आणि सगळे तिथे येतील, तिथून मग आमचा प्रवास सुरू होईल. हे आमची बस पुरी ए सी आहे आणि <laughs> काही गुंजाइश नाही बाहेर पाहायची, पण ठीकठाक आहे, बढिया आहे. अंजनीने आम्ही प्रवास करणार आहोत. ए सीची बस आहे आणि निवांत प्रवास होतो. छान वाटतं ए सीचा प्रवास करण्यासाठी आणि निरंतर सात आठ घंट्याचा रन आहे आणि मस्त निवांत मी तर झोपून जाणार आहे. आता बाकी माहीत नाही, आता सगळे नवीन पण पत्रकार भेटतील आणि चांगला परिचय होईल, एक चांगला अनुभव अधिवेशनात पत्रकारीचा भेटेल. शेवटी आपण स्वतःला पण डेव्हलपमेंट केलं पाहिजे, यासाठी मी फिरत असतो, जात असतो आणि आज एक पहिल्यांदा पत्रकाराच्या परिषदेत जात आहे आणि अजून काय घेता येईल, अजून बेधडक काय बोलता येईल, त्यासाठी मी अधिवेशनाला जात आहे. तर पहिला आपण बॅग ठेवून देऊ. प्रवासाला सुरुवात झाली आहे. सगळे आमचे मूलचे ज्येष्ठ वरिष्ठ सगळे आमचे पत्रकार बंधू भोजराज भाऊ, संजू भाऊ, रमेश भाऊ, मंगेश भाऊ, सगळे गुरु भाऊ बी बसले आहेत इकडे एकदम मस्तपैकी <laughs> एसी जेव्हा सगळे आता आम्ही चाललो आणि बाकी तिकडून बसणार आहे. आणि प्रवासाला सुरुवात झाली. जेमतेम आता टेकडी आम्ही पार केली आहे आणि पहिल्यांदाच मी आता अधिवेशनात जात आहे. बघू आता काय आहे. तर जेमतेम आता आम्ही जानाडापर्यंत आलो. आता डिझेल टाकून मग आता समोरचा आमचा प्रवास चालू होणार आहे. फुल ए सी गाडी आहे आणि आमचे सगळे पत्रकार बंधू बसले आहेत आणि पूर्ण प्रवास आमचा सहा सात घंट्याचा आहे. आणि इथे आता काही वेळातच आता आम्ही इथून निघू. आणि व्हॉइस ऑफ मीडियाचा महाधिवेशन आहे पत्रकारा लढे आणि चंद्रपूर जिल्ह्याचे सगळे आम्ही पत्रकार जात आहे आणि फुल ए सी गाडीत निवांत प्रवास.
देश पातळीवरील पत्रकारांची संघटना म्हणून नावारूपास आलेल्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या राज्यस्तरीय अधिवेशन शिर्डी येथे होत आहे आणि शिर्डी येथे अधिवेशन होत असलेल्या या साईनगरीत आम्ही चंद्रपूर जिल्ह्यातून जवळपास ऐंशी पत्रकार मंडळी त्या ठिकाणी सहभागी होत आहोत. आम्ही मूल येथून दहा पत्रकार बांधव चंद्रपूरकडे प्रस्थान केलेलं आहोत आणि चंद्रपूर येथून काही मंडळी बसतील, त्याच्यानंतर भद्रावती, वरोरा, राजुरा अशा प्रकारे आम्ही टोटल ऐंशी पत्रकार बांधव शिर्डी येथल्या अधिवेशनामध्ये सहभागी होण्यासाठी मी या ठिकाणी प्रस्थान करीत आहोत.
शिर्डी येथे होणाऱ्या अधिवेशनासाठी चंद्रपूर जिल्ह्यातून व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय संजीवभाऊ पटोळे यांच्या नेतृत्वाखाली मूल तालुक्यातून सर्व व्हॉइस ऑफ मीडियाचे पदाधिकारी आणि सदस्यगण शिर्डी येथे जाण्यासाठी आम्ही निघालो आहोत. संपूर्ण जिल्ह्यामधून व्हॉइस ऑफ मीडियाचे शी जुळलेले पत्रकार बंधू शिर्डी येथे येण्यासाठी चंद्रपूर येथे आणि वेगवेगळ्या ठिकाणी उभे राहून ट्रॅव्हल्समध्ये बसणार आहेत. सर्व पत्रकारांच्या आमच्या अपेक्षा आहेत की शिर्डी येथे पत्रकारांच्या समस्येवर नक्कीच पत्रकारांच्या समस्येविषयी चर्चा होऊन त्या ती समस्या सोडवण्यासाठी तिथून नक्कीच मंथन होणार या अपेक्षेने आम्ही आता शिर्डी येथे जिल्हाध्यक्ष संजीवभाऊ पटोळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिर्डी येथे जाण्यासाठी निघालो.
पत्रकार लोक तिथं पत्रकारांच्या अधिवेशनाला चाललो आम्ही. कोण? ते काय काम आहे, पत्रकार आहे तो. तो हाळा माझा पत्रकार आहे तो, आणि सिद्ध करते तो त्याच्या त्याच्या त्या कृतीवरून.
जेमतेम आता आम्ही चंद्रपूर पोहोचलो, चंद्रपूर सिटीत. आणि चंद्रपूरमधून खूपसे पत्रकार बसणार आहेत. आणि आता आम्ही शहरात जेमतेम पोहोचलो. पण ए सीमध्ये थोडा आता डोकं दुखणं सुरू झालं आहे. आता अजून एवढा सहा सात तासाचा प्रवास बाकी आहे, पण निवांत होऊन शांत डोकं ठेवून जायला लागेल. आणि आहे ठीकठाक आहे सगळं. आता सध्या आम्ही बंगाली कॅम्प चौकात थांबलो आहे, सिग्नल पडलेले आहेत.
कच्चा चिवडाचा आस्वाद घेत आहोत आता, कारण की जेवण झालं नाही घाई घाईत. आता कच्चा चिवडा. चंद्रपूरवरून एक वाजता निघायचं होतं, पण काही पत्रकार बंधू आले नाही आणि आता आम्ही दोन घंट्यापासून इथं वाट बघत बसलो. आता बरं ए सीची गाडी आहे, साधी असते ना तर पुरा घाम निघला असता आमचा. आणि सगळे आता मोबाईल बिबाईल इचकत बसले आहे. आपण तर काय ना भाऊ, खाली बिली चिवडा खाल्ला. आता इथं कच्चा चिवडा भेटते तो मस्तपैकी टेस्टी, आणि त्याचा आस्वाद घेतला. आता अजून बघू, आल्यानंतर थोडा वेळ निघायचंच आहे आता. पण ठीक आहे, ए सी आहे तर निवांत. बाहेर तर एवढी ऊन आहे, पुरा टेम्परेचर खूपच आहे बाहेर. बाकी खात आहे चिवडा. आम्ही आता चाय पाय निघलो. इथं ऑलरेडी खाल्लेला आहे इकडं. एकाच्या दोन घंटे आम्हाला वाट पाहायला लागते एकामुळं, आणि एवढा लंबा सफर आहे.
त्यापूर्वीच ही घटना घडली. हा, त्याच्यामुळे
लगभग आता आम्ही निघालो आहे आता बस स्टॉपच्या समोरून. आपला हा नवीन बस स्टॉप आहे चंद्रपूरचा, आणि अजून बाकी आहे काम. आणि सगळ्यांच्या हाजऱ्या भाऊ घेत आहे. नाव हे ऑटो स्टँड आहे नवीन, मस्त बनत आहे ऑटोवाल्यासाठी.
कापले हात थांबवून दे त्याला.
एसीत बसून एवढी गरमी फुटली आहे, बहुतच गरमी फुटली आहे. आणि सगळे आले आहेत, मागं भरले आहे सगळं, बसले आहेत आता एसीचा आस्वाद घेत. जेमतेम आता वरोरा नाका पोचलो आम्ही आता. मंगेश भाऊ बी एकदम मस्तपैकी आता आस्वाद घेणार आहे. गेल्यावर तर आम्ही फिरणार आहोत मंगेश भाऊ घेऊन. थांबत आहे का? भद्रावतीवरून आमचे सगळे पत्रकार बंधू चार पाच सहा जण आहे, सहा जण आता बसत आहेत भद्रावतीत. आणि पाण्याचा मोसम झाला.
पोहोचलो, पाण्याचा मोसम झालेला आहे आणि आता आमच्यासाठी इकडं चॉकलेटची व्यवस्था आहे. मंगेश भाऊ पण बसले आहे.
गौरव सोबत आम्हाला स्वच्छता मित्रासोबत आम्हाला शिर्डीला जाण्याचा योग आला, यापेक्षा आनंदाची गोष्ट काय असू शकते आमच्यासाठी.
नाही नाही आम्हाला मग म्हणजे
आणि त्यातल्या त्यात आमचे ज्येष्ठ बंधू रमेश भाऊ मारुफवार आमच्या सोबत आहे, भोजराजी आहेत माझे मित्र.
आणि <laughs> आमची चर्चा रंगणार आहे बसमध्ये काही वेळानंतर आणि बसमध्ये चर्चा होणार आहे आमची,
चर्चा रंगणार आहे आता. रमेश भाऊ जरी सध्या शांत असले तरी परंतु
सगळी चर्चा होणार आहे.
लवकरच आता रमेश भाऊ चर्चेला सुरुवात करणार आहे.
आणि हो, आणि आम्ही सगळं शूट करणार आहोत आणि विषय येणार आहे थोड्या वेळाने सांगतो आम्ही.
पाहिजे ना की गुरुभाऊ चावरे सर हे आपल्या मनसोक्त गप्पामध्ये सेवानिवृत्तीच्या आपले रमले आहेत.
ट्रॅव्हलिंगमध्ये सगळी सोयी आहे, नाश्ता पण आहे, सोनपापडी बढियावाली पॅकिंग विकिंग. आणि मंगेश भाऊ एकदम आस्वाद घेत आहे सोनपापडीचा.
एकदम मस्त सोनपापडी आहे.
हो,
सुरुवातीला आम्ही पॅकेट फोडताना वाटलं की बिस्किट आहे, परंतु फोडल्या पॅकेट फोडल्यानंतर एकदम सोनपापडी आली. खूप मस्त आहे.
बिसलरी आहे, नंतर तोच काही आहे, हळूहळू सांगतो आम्ही समोर. आता थोडाफार पाऊस लागलाय आता. सोनपापडी आणि आता बघू टेस्ट खाऊ, पूर्ण पॅकिंग वाली आहे, मस्त आहे.
ते काय होते हे समजून घेत जा की आपण अधिवेशनात तुम्ही मागण्या नाही माग तुम्ही मागायला जाणार आहोत.
ओके ओके हम्म
अधिवेशनामध्ये संघटनेच्या माध्यमातून वर्षभरात ज्या काही गोष्टीत आपण कार्य केलेले आहेत त्याच्यावर उहापोह होत असतो.
हम्म
मग पुढे मान्यवरांकडून त्या ते विचार मांडले जाते, पत्रकारांना काही नवीन विचार दिले जाते. यासाठी अधिवेशनामध्ये सहभागी व्हायचं आहे आम्हाला आणि आम्ही चाललो आहे त्याच्यामध्ये.
ओके.
तुझ्यासारखे काही नऊ त्याला नऊ का शब्द वापरतात, नौखे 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 आणि सौखे गौखे असे जे काही असतात, औसे कौसे नौसे असे लोक सहभागी होतात. अजून पत्रकारिता आणि पत्रकार हे अजून समजून घेतलेले नाही आहे काही लोक, त्यात तुझाही पण सहभाग आहे. तर तू त्या अधिवेशनामध्ये सहभागी झालास तर तुलाही पत्रकार आणि पत्रकारिता काय ते कळून येईल आणि त्यानंतर मग तू तुझ्या पत्रकारितेची वाटचाल सुरू करशील. धन्यवाद.
हो ना, काही एवढा दिसत नाही आहे.
स्वतःहून त्यांना टाइम काढणं.
आता मोठ्या दैनिकांचे लोक काही कामात येत नाही, पण साप्ताहिक वगैरे हे जे आहे हे वेळ देऊन टाकतात.
<laughs>
बापरे, एवढ्या दूर कुठे सगळे घेत घेत आले.
हो, कसं वाटतंय, काय वाटतंय? आणि आमचे सगळे पत्रकार बांधव आहेत सगळे बसून. आता माझ्यासाठी तर सगळे नवीन आहे, पण ओळखी होईल काही वेळानंतर. आणि सगळा प्रवास आमचा,
चलो शिर्डी, चलो शिर्डी.
सगळे पत्रकार बंधू बाहेर उतरून आता सेल्फीचा आस्वाद घेतात सगळेजण. आम्ही बी फोटो काढला आता आणि सगळे काढत आहे. गुरुभाऊ पण आले आहेत. गुरुभाऊ सोबत, गुरुभाऊ माझ्या बहुत साऱ्या बातम्या लावतात, माझ्यासाठी पार्टनर आहेत. प्रत्येक बातमी लावतात आणि आपण मांडतो पण तेवढा आणि खूप साऱ्या जणांपर्यंत पोहोचलाय तो गुरुभाऊमुळे नाही. <laughs> चिप्स काल काही कमी नाही.
गाडीमध्येच पूर्ण खाण्याची व्यवस्था आहे, नियोजन अत्यंत व्यवस्थित आहे. म्हणजे चर्चेमध्ये सगळेजण मग्न आहेत. कुणी राजकीय चर्चा, कोणी सामाजिक क्षेत्रावर चर्चा, कोणी शैक्षणिक याच्यावर चर्चा चर्चा चालू आहे. हे सर्व करत असताना खाण्याची सुद्धा व्यवस्था बसल्या ठिकाणी होत आहे. आणि आता गौरवला चिप्सचा पुडा मिळालेला आहे. गौरव समोर गेलेला असल्यामुळे गौरवचा चिप्स पुडा आता शाबूत आहे. आता मी सुद्धा गौरव सोबत पार्टिसिपेट करणार आहे. तो माझा खाऊन झालेला आहे.
म्हणजे चांगली सुविधा आहे आणि थोडा इकडं आता ऊन आहे, पण बड्या प्रवास सुखकर आहे आणि ड्रायव्हर भाऊ पण चांगले आहेत, बोलण्या चांगला ड्रायव्हरचा. मी आतापर्यंत त्यांच्यासोबत बोलत होतो, त्यांना पण खूप साऱ्या गोष्टी आम्ही शेअर केल्या आणि ड्रायव्हिंग खूप चांगले आहे भाऊची पण. हम्म. हो ना, काही एवढा दिसत नाही आहे.